मंडळी, आज आपण दाक्षिणात्य भाताचा एक प्रकार बघणार आहोत, पुलियोगरे. आंबट, किंचितसा गोड, तिखट चवीचा हा भाताचा प्रकार खूप सुंदर लागतो. त्या बाजूला मोठमोठ्या मंदिरांमध्ये तसेच सणावाराला नैवेद्यासाठी हा भाताचा प्रकार आवर्जून केला जातो. ह्यासाठी लागणारा कोरडा मसाला आणि तसेच ओला मसाला जो तीन चार महिने सहज टिकतो तेही आपण बघणार आहोत. तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण कोरडा मसाला करून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन मोठे चमचे हरभरा डाळ भाजून घेत आहे. हरभरा डाळीचा थोडा रंग बदलत आला की त्यामध्ये दोन मोठे चमचे उडदाची डाळ घालायची. आता पुन्हा दोन्ही डाळी खमंग अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. उडदाच्या डाळीचा रंग बदलला आणि दोन्ही डाळींचा वास यायला आला की समजायचे डाळ भाजून झाली. आता आपण हे बाजूला काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये मी दोन मोठे चमचे धणे भाजून घेत आहे. धणे आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. आता यामध्ये आठ ते दहा मिरे घातलेले आहेत, तसेच एक चमचा जिरे घालायचे. आता हे सर्व एकत्रपणे भाजून घ्यायचं आहे. अगदी पंधरा वीस सेकंदासाठी आपल्याला हे जिन्नस भाजायचे आहेत. धण्याचा रंग बदललेला आहे. आता आपण हे पण बाजूला काढून ठेवू. आता ह्याच कढईमध्ये कढीपत्त्याची ताजी पाने एक पंधरा ते वीस घ्यायची आणि दोन सुकल्या मिरच्या घ्यायच्या. आता ह्या तिखटवाल्या मिरच्यात म्हणून मी दोन घेतल्यात, जर बेडगी मिरची घ्यायची असेल तर तुम्ही चार पाच मिरच्या घेऊ शकता. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे पण आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये दोन मोठे चमचे सुके किसलेले खोबरे भाजून घ्यायचे आणि त्यात दोन मोठे चमचे तीळ भाजायचे. खोबरे छान लालसर होईपर्यंत आणि तीळ तडतड उडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता तीळ इथं भाजून झालेले आहेत. तीळ आणि खोबरं आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊ. आता आपण पहिले जे मसाले भाजले आहेत आणि डाळी भाजलेल्या आहेत त्या गार झाल्यात, त्यांची मिक्सरमधून बारीक पूड करून घ्यायची. हा आहे आपला पुलियोगरेचा कोरडा मसाला. आता ह्या मसाल्यामध्ये दोन ते तीन वेळा सहज भात होतो. हा कोरडा मसाला सात ते आठ महिने सहज टिकतो. आता सुके खोबरे आणि तीळ याचे वेगळी मिक्सरमधून बारीक पूड करून घ्यायची आहे.
आपण Puliyogare Riceसाठी लागणारा ओला मसाला बघू, जो तीन ते चार महिने फ्रीजमध्ये सहज टिकतो. त्यासाठी मी चार चमचे तेल गरम केले, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हरभरा डाळ घालायची आणि तसेच एक चमचा उडीद डाळ घालायची. हळद एक चमचा घालायचा आणि हिंग अर्धा चमचा. या भातामध्ये हिंगाचे प्रमाण जरा जास्तच ठेवायचे असते. आता यामध्ये कढीपत्त्याची पाने सात ते आठ घालायची आहेत. तसेच थोडेसे शेंगदाणेही घालायचे. हे डाळी शेंगदाणे खाताना भात खाताना दातामध्ये येतात आणि चवीला खूप छान लागतो. आता यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. लिंबा एवढी चिंच मी पंधरा ते वीस मिनटं भिजवत ठेवली आणि त्याचा कोळ काढून यामध्ये घातलेला आहे. हा भात जरा आंबटसरच असतो, त्यामुळे चिंचेचा कोळ व्यवस्थित घालावा. आता यात एक चमचा बारीक चिरलेला गूळही घालायचा आहे. आता ह्या मिश्रणाला दोन मिनटं चांगली उकळी येऊन द्यायची. दाणे डाळी छान शिजवून द्यायच्या आणि मग तयार केलेला आपला कोरडा मसाला आहे तो चार चमचे घालायचा आहे. तसेच आपण जे खोबरं आणि तीळ भाजून कूट केलेला आहे तेही ह्यामध्ये घालायचं आहे. आता हे मिश्रण छान परतून घेऊ. एक मिनिटाकरता आपल्याला हे मिश्रण चांगले परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित कोरडे असे हे मिश्रण करून घ्यायचे आणि चवीनुसार मग मीठ घालायचं. आता हा मसाला आहे तो तीन महिने सहज फ्रीजमध्ये टिकतो. आता आपण भात कसा करायचा बघू. शिजलेला भात मी दोन वाटी घेतला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि हा जो ओला मसाला आपण तयार केलेला आहे तो घालायचा. दोन ते तीन मोठे चमचे ओला मसाला मी घातलेला आहे आणि हा हातानेच कालवला म्हणजे मसाला सगळ्या भाताला व्यवस्थित लागला जाईल. तयार आहे आपला पुलियोगरे. कधीतरी शिळा भात उरला तर थोडासा मसाला घेऊन कालवला की आपला पुलियोगरे लगेच तयार आहे. भाताचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर हा वेगळा पदार्थ नक्की करून बघा. रात्रीच्या जेवणासाठी पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तरी हा भाताचा प्रकार करू शकता. प्रवासात घेऊन जाण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. टिफिनसाठी नेऊ शकता, दुपारच्या जेवणासाठी करू शकता. हा राईसचा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. तसेच ह्याचा मसाल्याची रेसिपीसुद्धा एकदम सोपी आहे. ही रेसिपी नक्की करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तसेच तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा पारंपरिक रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.